हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची सगळ्यात सोपी पद्धत. आता ही आहे साडी. आता साडीला पिको फॉल करताना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो तो साडीचं सरळ कटिंग होणं. साडीचं जर सरळ कटिंग झालं तरच साडीचा पिको छान सरळ येतो. आता बऱ्याच मैत्रिणी धागा काढूनही साडीचं सरळ कटिंग करतात, पण माझी तर अगदी सोपी पद्धत आहे. मी साडी जमिनीवर सरळ अंथरून घ्यायची आणि एका सरळ रेषेत कात्री धरून सरळ कटिंग करून घ्यायचं. इथे तुम्ही पाहत असाल तर साडी भरपूर तिरकी आहे, म्हणून मी इथे साडी सरळ अंथरून घेतली आणि कटिंग करून घेतलं. आता हे झालं बॅक पार्टचं. आता इथे फ्रंट पार्टला blouse पीस आहे, blouse पीसच्या साईडनंही कटिंग करायचं आहे. आता या साईडनं मी हे अशा पद्धतीने साडी अंथरून घेतली आणि एकदम सरळ एका लाईनमध्ये कात्री पकडून सरळ कटिंग केलेलं आहे. अशा पद्धतीने जर कटिंग केलं तर तुमचा पिको एकदम सरळ येणार. आता इथे दोन्ही बाजूचं कटिंग करून झालेलं आहे, तर आपण साडीला पिको करूया. तर चला पिकोच्या मशीनवरती. आता इथे मी पिकोची मशीन जोडून घेतलेली आहे आणि हे आहे साडी. साडीचा उलटा सुईचा भाग बघून घ्यायचा आहे. सुईचा भाग असेल तो खालच्या बाजूने जाईल आणि उलटा जो आतला भाग असेल तो वरच्या बाजूने येईल. अशा पद्धतीने साडी ठेवायची आणि या दोन्ही नॉबच्या मध्ये साडीचं टोक ठेवून मग अशा पद्धतीने पिको करायचा आहे. आता पिको करताना इथे तुम्ही पाहत असाल तर मी साडी एका हाताने अलगद पुढे खेचत आहे. हे साडी खेचण्यामागचं कारण असं की साडी जर अलगद हाताने पुढे खेचली तर पिको एकदम बारीक येतो. बऱ्याच मैत्रिणींची कंप्लेंट असते की पिको जाडसर येतो. अशा पद्धतीने तुम्ही एका हाताने साडी खेचून बघा अलगद, एकदम पिको नाजूक एकदम दोऱ्यासारखा येणार. आता दुसऱ्या बाजूच्या टोकाला थोडंसं ओपन होतं, तिथेही मी पिको करून घेतलेला आहे. आता याच पद्धतीने दुसऱ्या साईडलाही पिको करूया. एकदम बारीक असा पिको आलेला आहे नाजूक. तर दुसऱ्या साईडच्या म्हणजेच बॅक साईडच्या साईडने पण पिको करताना साडीची उलटी सुईची बाजू अवश्य पहा. सुईची बाजू वरच्या बाजूने आली पाहिजे आणि सॉरी सुईची बाजू खालच्या बाजूने आणि उलटी बाजू आतल्या बाजूने ठेवून अशा पद्धतीने साडीच्या बॅक साईडच्या भागाला पण अलगद हाताने पुढे खेचत पिको करून घ्यावा. हे पहा, आता मी पूर्ण साडीला इथे पिको करून घेतलेला आहे. आता फॉल लावताना सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असतो की फॉल धुवून घेणं गरजेचं असतं. आता फॉल धुवून न घेतला तर काय होतं, फॉल कॉटनचा असतो आणि धुतल्यानंतर तो अकसतो. आपण धुवून न घेता तसाच जर साडीला लावला आणि साडी ज्यावेळेस आपण धुतो त्यानंतर फॉल अकसला जातो आणि मग साडीच्या ज्या निऱ्या असतात त्या अकसल्या जातात, म्हणजेच ओबडधोबड दिसतात खेचल्यासारख्या. म्हणून फॉल हा धुवून घेणं गरजेचं असतं. त्यासाठी साडीला पिको करण्याच्या आधी फॉल धुवून वाळवून प्रेस करून घ्यायचा आहे. आता बॅक साईडला मार्जिन किती सोडायचं तर 12 इंच मार्जिनपर्यंत तुम्ही साडीचं मार्जिन सोडू शकता आणि तिथून पुढे तुम्ही फॉल जोडू शकता. आता हा फॉल मी धुवून प्रेस करून घेतलेला आहे. फॉलसुद्धा उलटा सुईचा पाहून घ्यायचा आहे. सुईची बाजू वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने फॉल साडीच्या एकदम काठावरती ठेवून मग साडीला पिको करायचा आहे. आता तुम्ही इथे पाहत असाल मी साडी व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे. अगोदर मशीनचा जो पार्ट आहे त्यावरती साडी व्यवस्थित सेट करून घ्यायची आणि थोडा थोडा करून फॉल लावायचा. एकदम आपण जसं पट्टी जोडतो त्या पद्धतीने साडी वाकडी तिकडी करून फॉल कधीच जोडायचा नाही. वाकडी तिकडी करून जर तुम्ही फॉल जोडला तर फॉलही सिलाई पण वाकडी तिकडीच होते. त्यामुळे साडी स्ट्रेट ठेवायची आधी जो सिलाई मशीनचा पार्ट आहे त्यावरती, आणि मग फॉल साडीच्या टोकावर ठेवून पूर्ण साडीला फॉल करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही पाहिलं असेल फॉल लावून झालेला आहे. आता आपण करणार आहोत हातशिलाई. आता हातशिलाई करताना मार्जिन किती सोडायची, तर वरच्या बाजूने क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढं मार्जिन ठेवायचं आहे. पण त्याआधी आपण फॉलसाठी दोरा घेऊया. आता दोरा घेताना किती घ्यायचा, तर तुमचं जेवढी फॉलची लांबी आहे त्याच्यापेक्षा हात दोन हात फॉल जास्तीचा घ्यायचा. आता मी इथे हात शिलाईची सुई घेतलेली आहे आणि साडीला पुरेल, सॉरी फॉलला पुरेल एवढा दोरा घेतलेला आहे, थोडासा एक्स्ट्रा. एकदा दोन पदरी दोरा मी ओवून घेतलेला आहे आणि मग जो काही दोऱ्याचा बॅक साईडचा भाग असेल तो कट करून घ्यायचा आणि बॅक साईडला छोटीशी गाठ मारून घ्यायची, जेणेकरून दोरा फॉलमधून पुन्हा निघणार नाही. आणि वरच्या बाजूने तुम्ही पाहत असाल मी क्वार्टर इंचावरती मार्किंग केलेलं आहे. या क्वार्टर इंचापासून पुढे हातशिलाई करायची आहे. इथे तुम्ही पाहता जे मार्किंग केलं आहे त्यावरती वरच्या बाजूने आणि साडीची जी सुईच्या बाजू आहे त्या बाजूने एकदम क्वार्टर इंच सॉरी सुईचं टोक येईल एवढंच मार्जिन येईल अशा पद्धतीने साडीला हातशिलाई करायची आहे. आता तुम्ही इथे पहा, साडीला हातशिलाई करताना हातशिलाई या साईडची करून झाली की तसंच सुई पुढे घ्यायची नाही. सुरुवातीला जरा हातशिलाई करताना त्रास होतो. इथे हा जो भाग आहे हा पूर्ण हातशिलाई करून घ्यायचा, इथं धागा तुटून द्यायचा नाहीये, काळजीपूर्वक धागा ओढायचा आहे आणि एकदा या फॉलवरती असा हात फिरवून घ्यायचा आहे. आता वरच्या बाजूनही सेम त्याच पद्धतीने जवळजवळ 12 ते 13 इंचापर्यंत तुम्ही फॉल जोडूस तर तुम्हाला याच प्रोसेसने करावं लागतं. सुरुवातीला धागा तुटण्याचे चान्सेस खूप असतात, त्यामुळे क्वार्टर इंच वरच्या बाजूने, सुईचं टोक खालच्या बाजूने अशा पद्धतीने हातशिलाई करायची आहे आणि हातशिलाई थोडी थोडी करून मग धागा अशा पद्धतीने अलगद ओढून मग असा हात फिरवून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाई करून घ्यायची आहे. तर मी आता पूर्ण साडीला इथे हातशिलाई करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा पिको फॉल करून साडीला झालेला आहे. अगदी इथे 5 मिनिटात माझा फॉल लावून झालेला आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मैत्रिणीची कमेंट होती की मला तर अर्धा तास लागतो, तर नाही, फक्त फॉलला 5च मिनिटामध्ये मी तुमच्यासमोर इथे साडीला पिको फॉल केलेला आहे.